हॅलो, अरे यार सागर, मी सरकारी दवाखान्यात आज CT scan करायला गेलो होतो. तर तिथं नेमका विषय काय झाला, मी त्या नवीन बिल्डिंगमध्ये गेलो आतमध्ये, CT scan room जिकडं आहे त्या साईडनं गेलो. तर तिथून टर्न मारल्याच्या नंतर आतमध्ये गेलो, तर त्या CT scan रूमच्या आतमध्ये तिथं दोघंजणं मस्त त्याचं लोडलाड चालू, किसिंग बिसिंग, आडवे तिडव्या गोष्टी चालू त्याच्या अंदर, अश्लील चाळे चालू बिलकुल CT स्कॅनच्या रूममध्ये. साला गेल्याच्या नंतर त्याच्यानंतर मी तिथं दोन तीन अशा चकरा मारल्या. मला दिसत होतं सगळं, मी कायले दाखवतो त्याला, मला दिसत आहे म्हणून. बस मी ना पाहिलं आणि तिथून निघून गेलो कन्फर्म केल्याच्या नंतर. तेवढ्यात एक पोरगा आला, त्या पोराला विचारलं, मला CT scan करायचा आहे. तो म्हणे CT स्कॅनची मशीन बंद आहे म्हणे, CT scan होत नाही म्हणे, तू जा म्हणे इथून.